रामचंद्र भगवान की जय.
चला वाचक शिवाजीराव देगावकर हे वाचक राहते. चला.
शिवाजीराव देगावकर वाचक.
देगावकर सूचक भागवत गव्हाण कमलापूर. छत्तीस भागवत गव्हाणे कमलापूर.
भागवत गव्हाणे कमलापूरकर.
गव्हाणे कमलापूर.
महाराज त्याला गुलाल असत लावा. गुलाल आहे का इथं? महाराज त्याला गुलाल लावा.
हरे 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 रामकृष्ण हरे पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान, प्रभु रामचंद्र भगवान कपिवर
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली कृष्ण भगवान की जय. भगवान की जय.
पवन सुत
सुत हनुमान
की जय. श्री गुरु हर हर महादेव.
पार्वती पते शिव हर श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमो नमः. शक्ती तेजाच्या कडाडी उभय सैन्या पडे झांपाडी परळीच्या पडी पाडी गगन गडाडी गडगरजे.
राजा रावणानं ब्रह्मशक्तीचं परिधान आपल्या बाणावर केलेलं आहे आणि केल्याच्या नंतर आपल्या धनुष्याला ती ब्रह्मशक्ती लावली आणि ब्रह्मशक्ती लावून कानापर्यंत कानडी वडी कड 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 असा आवाज करत करत ती शक्ती लक्ष्मणाला मारण्यासाठी तिचा आवाज चम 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 असा आवाज, डोळ्याला दिपवणारा असा आवाज, आणि या आवाजामध्ये ती शक्ती लक्ष्मणाला मारण्यासाठी जसं प्रलय काळामध्ये जसं रुद्र अवतार घेऊन प्रलय काळ होता अशा प्रकारची शक्ती अनिवार्य लक्ष्मणाकडे झालेली आहे.
सौमित्रानी रघुनाथ तिसरा वीर हनुमंत याचे नेत्र सावचित यर मूर्छित शक्ती तेजे.
राजा रावणानं आपल्या धनुष्याला ही शक्ती जोडलेली आहे. कडकड कड चम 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 कडकडत अशी शक्ती लक्ष्मणाकडे येत असताना या शक्तीच्या प्रखर तेजामुळे सर्वांचे डोळे दिपू लागले. ग्रंथकर्ते सांगतात फक्त तिघ जणांचे डोळे पाहू लागले. एक लक्ष्मण आहे रामप्रभू आणि हनुमंतराय, या तिघांनीच फक्त लक्ष्मी अशी येणाऱ्या शक्तीचं येणारं संधान पाहिलेलं आहे.
शक्ती छेदुनी दुर्धर लक्ष्मण योधा वीर धीर दंडळी नानू मात्र सजून शर छेदी तू.
छेदितो. राजा रावणाने सोडलेली ही दुर्धर शक्ती लक्ष्मणाकडे कडकड कडकड करत येत आहे. कडकड करत येत असताना लक्ष्मणाने आपल्या धनुष्याला बाण लावलेला आहे. येणारी ही दुर्धर शक्ती लक्ष्मणाने पाहिली, पण जे खरे वीर असतात रणांगणामध्ये पहा वीर, आणि अशा प्रकारचा वीर असणारा लक्ष्मण येणाऱ्या शक्तीकडे कोणत्याच प्रकारची भीती नाही, दंडाळी ना लक्ष्मण. म्हणजे लक्ष्मणाला येणाऱ्या राजा रावणाच्या शक्तीची भीती वाटेना लक्ष्मण आपल्या धनुष्याला बाण लावून येणाऱ्या शक्तीचं खंडन करण्यासाठी
शक्ती कडाडिता गगनी लक्ष्मण इंदुनी बाणी शेता सांडली छेदुनी घातली पिटोनी निरालंबी.
निरालंबे. राजा रावणाची येणारी शक्ती कडकड कडकड करत येणारी शक्ती लक्ष्मणाच्या अंगावर आली. आल्यावर लक्ष्मणानं आपल्या धनुष्याला बाण लावलेल्या शक्तीचं शंभर तुकडे केले, शंभर, आणि शंभर वेळेस मागे पुढे मागे पुढे असं तिला पाठवलेलं आहे.
ब्रह्मशक्ती अति निर्वाणी गगनी येता कडाडुनी लक्ष्मणाच्या संरक्षणी कृपावचनी वदे राम.
हो वदेरा. आणि आकाश मार्गावरून कडकड येणारी ही शक्ती लक्ष्मणाचा घात करण्यासाठी, कारण ज्याच्या मुखामध्ये नाम आहे त्याला कोणत्या प्रकारची भीती नाही. अशा प्रकारची येणारी शक्ती रामप्रभूचं नामस्मरण लक्ष्मणाच्या हृदयामध्ये आहे. जय राम श्रीराम जय राम जय राम श्रीराम जय जय राम. दुर्धर येणारी शक्तीचं ताडण लक्ष्मणाने केलेलं आहे.
श्रीराम शक्ती श्रीराम दृष्टी अवलोकन शक्ती शक्ती केली शिन ब्रह्मशक्तीची देवनी मान राखिले आपण निर्वेत्वे.
हो निरर्थे कडकड येणारी शक्ती लक्ष्मणाकडे येत आहे. ही रामप्रभून पाहिलं, पाहिल्यावर त्या शक्तीची शक्ती असणारे रामप्रभू आपल्या कृपादृष्टीनं न्याळलं आणि त्या शक्तीचं जे काय दुर्धरपणा आहे तिचा निस्तेजपणा केला. कशासाठी? ब्रह्मदेवाचा मान राखण्यासाठी त्या शक्तीची शक्ती कमी केली आणि येणारी शक्ती येऊ लागलेली आहे.
श्रीराम शक्ती केली शिन त्यावरी लक्ष्मण विंदिता बाण शक्ती पडत पडता जाण झेली रावण साटोपे.
हो साटोपे. राजा रावणाची आलेली शक्ती लक्ष्मणाने आपल्या धनुष्याला बाण लावून काय केलेली आहे, तिला खाली पाडली. कशामुळे पाडली म्हणाल तर याला कारण आहे. रामप्रभूने येणाऱ्या शक्तीला ही कमी शक्ती केली. रामप्रभूच्या दृष्टीमुळे शक्ती निर्वैर झाली आणि लक्ष्मणाने त्या शक्तीला आपल्या बाणाच्या सहाय्यानं
तू ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केले पडती सिद्धी रावण घेऊन हाती हानी पुढती सौमित्रा.
सौमित्रे.
मारल्या शक्तीवरती राजा रावणाच्या हातामध्ये गेली. राजा रावण म्हणू लागले, तू ब्रह्मयाची ब्रह्मशक्ती आहे, तू निर्वैर कशी झाली, खाली का पडत आहे? असं त्या शक्तीला रावण बोलला.
जवळून शक्ती हानिता जाण लक्ष्मण विंदिल तीव्र बाण येणे भेणे रावण आणि आपण दुरुनी.
दुरुने राजा रावणाने शक्तीचं परिधान केलं, लक्ष्मणा सोडत आहे. आलेल्या शक्तीचं निवारण लक्ष्मण करा. राजा रावण पुन्हा पुन्हा
रावणे शक्ती घेऊन हाती आपल्या सर्व शक्ती सोडिली सौमित्रा प्रीती सकपुरती साठोपे.
हो साटोपे. राजा रावणाला कळीकाळासारखा राग आलेला, हातामध्ये शक्ती, सर्व शक्ती त्या शक्तीमध्ये टाकली. रागाने लक्ष्मणा सोडू लागला.
आंग बळे जांग बळे भाऊ बळे प्रतापशी शक्ती सोडिता रण कळले गगना उसळे कडकडती.
कडकडे बाहुबळे अंगबळे शक्तीबळे असं सर्व शक्ती त्या शक्तीमध्ये टाकली. आकाश मार्गावर कडकड येणारी शक्ती लक्ष्मणा सोडलेली आहे.
लक्ष्मण वीर अति निधडा कदा नसरे मागा पुढा शक्ती छेदली कडाडा निज कुराडा विंदोनी.
इंदोडे लक्ष्मणाने येणारी शक्ती कडकड येत आहे. लक्ष्मण वीर गाडा, येणाऱ्या शक्तीचं प्रयोजन, येणाऱ्या शक्तीची जी काय शक्ती आहे, लक्ष्मणाने येणाऱ्या शक्तीचं ताडण करू लागलेला. अशा प्रकारचा लक्ष्मण अतिशय वीर आणि शूर आहे.
मयाचुने निर्मिली होते हे ते छेदली बाणावरती उरली केवळ परमशक्ती बरमौर्दोक्ती अनिवार्य.
अनिवार्य सर्व आलेल्या पाहुणे मंडळींना सूचित करण्यात येते की जे कोणी जेवण्याचं राहिले असेल त्याने हनुमान मंदिराच्या उजव्या बाजूला जाऊन जेवण करून घेण्याची कृपा करावी. आलेले वाचक सूचक मंडळी, पाहुणे मंडळी सर्वांनी जाऊन जेवण्याचा स्वाद घ्यावा, ही गावकऱ्याची कळकळीची विनंती आहे. मयासुराने निर्माण केलेली शक्ती लक्ष्मणाने तिला निर्माण केली. ब्रह्मदेवाच्या मोठेपणामुळे या लक्ष्मणाच्या शक्तीमध्ये थोडं ठेवलेलं आहे. अशा प्रकारचं कार्य चालू आहे.
शक्ती येताची संपूर्ण लक्ष्मण इंदुनी बाण सत्य लोकावरती जाण उडी आपण साटोपे.
साटोपे राजा रावणाने सोडली कडकड येणारी शक्ती लक्ष्मणावर आलेल्या लक्ष्मणा आपल्या धनुष्याला बाण लावून ती आकाश मार्गाने उडवली. ही शक्ती कुठे चाली म्हणाल, ज्यांनी ही शक्ती राजा रावणाला दिली होती, सत्य लोकांच्या मार्गात शक्ती निघालेली आहे.
शक्ती निजबळ येऊ पाहे लक्ष्मण बाणे पितीत जाये शक्ती उसने घेऊन लाहे दुर्धर गाये हाणतू.
हो बरं बरं आणि तो सत्यलोकाच्या मार्गाने शक्ती आपल्या शक्तीच्या बळानं उष्ण घेऊन पाहत आहे. लक्ष्मणाचा घात करण्यासाठी वरी जाऊ लागलेली, खाली येऊ लागलेली, लक्ष्मणाला मारण्याचा प्रयत्न करू लागलेले आलेल्या शक्तीचा जो काय दुर्धर गाव आहे हे लक्ष्मण आपल्या बाणाच्या सहाय्याने.
आय शक्ती दळपणी गुप्त गती आगी आदळाव्या पैटपते लक्ष्मण खडग घेऊन हाती उडीली मागुती सत्य लोका.
सत्यलोका लक्ष्मणाचा प्राण घेण्यासाठी शक्ती गुप्त अवस्थेमध्ये येऊ लागली. तुम्ही म्हणताल गुप्त अवस्थेमध्ये काय येऊ लागली? कारण या मयासूर नावाच्या राक्षसानं तयार केलेली शक्ती सत्यलोकामध्ये गुप्त अवस्थेमधून लक्ष्मणाला मारण्यासाठी येऊ लागली. कारण लक्ष्मण.